नमस्कार. आज ज्येष्ठ शुद्ध चतुर्दशी. आज आपण संत रामदासांच्याच काही ओव्या पाहणार आहोत. जय जयाजी सद्गुरु राजा, विश्वंभरा विश्वबीजा, परमपुरुष मोक्षध्वजा दीनबंधू, तुझी येन अभयंकरे, अनावर माया हे वोसरे, जैसे सूर्यप्रकाणे अंधारे पळून जाई. मराठी संत वाङ्मयात ईश्वराप्रमाणे सद्गुरू वर्णन करून त्याचे थोरपण व्यक्त करण्याची परंपरा आहे. ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकारामांनी ज्याप्रमाणे कल्पनातीत आणि अनंत परमात्म स्वरूप सद्गुरूला वंदन केले आहे, तसेच श्री समर्थ रामदासांनीही सद्गुरूची महती वर्णन करून त्याचे स्तवन केले आहे. समर्थ म्हणतात, परमात्मा कसा आहे हे माणसाला कधीच सांगता येत नाही, पण मनुष्य प्रयत्न करायचे ज्याप्रमाणे सोडत नाही त्याचप्रमाणे सद्गुरूचे वर्णन करायचेही सोडत नाही. श्री समर्थ म्हणतात, सद्गुरूंचे स्वरूप अज्ञानी माणसाला कळणे शक्यच नाही, त्याचे वर्णन करता येणारच नाही. माझी स्थितीही तशा अज्ञानी माणसासारखीच झाली आहे. त्यामुळे मी त्यांना दुरूनच नमस्कार करतो आणि प्रार्थना करतो, हे सद्गुरू, मायेच्या कक्षेतून मला पलीकडे न्या. आपली स्तुती करावी अशी आशा मी केली, पण ते शक्य झाले नाही. आता मी फक्त एवढेच म्हणतो, असाल तैसे असा सद्गुरू स्वामी. हे सद्गुरू, खरे तर मायेच्या मदतीने आपले स्तवन करायचे ठरवले होते, पण आपले नाव काढताच माया लाजली आणि मागे सरली. मग माझा नाईलाज झाला, काहीच करता येईना. तरी देखील ईश्वर आकलन होत नाही, तेव्हा जशी त्याची प्रतिमा मूर्ती करतात त्याचप्रमाणे सद्गुरू स्वरूप अनाकलनीय असले तरी मायेच्या मदतीने त्याच्या स्वरूपाचा महिमा मी वर्णन करीनच. जशी ज्याची भावना तशी देवाची कल्पना केली जाते आणि त्याचे चिंतनही होते. मी आता सद्गुरू वंदन करतो. श्री समर्थांचे सद्गुरू विश्वाला भरून उरणारे आहेत. ते सर्वोत्तम पुरुष, विश्वाचे मूळ, मोक्षाच्या विजय पताका, दीनांचे सखा आहेत. त्यांचाच वरदहस्त ज्याच्या मस्तकी राहतो, त्याची कृपा ज्याच्यावर होते, त्याच्यावर असलेला मायेचा अंमल नाहीसा होतो. जसा सूर्य उगवताच अंधार नाश होतो, सद्गुरू अज्ञानाला मुळासकट उपटून टाकतात.
जीव जन्ममृत्यूच्या चक्रातूनच सुटतो. सद्गुरूंचा जय जयकार करीत असताना श्री समर्थांनीही छोटी नदी आणि गंगा, लोखंडाला सोने बनवणारा परीस, खारट असलेला सागर, अचेतन मेरू, शून्य असलेले आकाश, कल्पांती विरून जाणारी पृथ्वी, मर्यादा असलेला सूर्य, चंचल आणि आटून जाणारे पाणी, अमृत, कल्पतरू, चिंतामणी, कामधेनू या सर्वांमध्ये जाणवलेला उणेपणा सांगून त्यातील कोणाचीच उपमा सद्गुरूला शोभत नाही असे म्हटले आहे. पुढे समर्थ म्हणतात, सगळी सृष्टी नाशवंत असल्याने दृश्य विश्वातील कोणत्याही वस्तूची उपमा शाश्वत अशा सद्गुरूंना देता येत नाही. अगदी ब्रह्म, विष्णू, महेश हे देखील नाश पावतात. सद्गुरूचे स्थानच तेवढे सदैव अविनाशपणे टिकते. त्यामुळे सद्गुरूंचे वर्णन कसे करायचे असा प्रश्न पडतो. सद्गुरू स्वरूपाचा अनुभव हा आतील अनुभवाची अवस्था आहे. समर्थ स्वतः केलेली स्तुती त्यांना अर्पण करून म्हणतात की म्हणून सद्गुरू वर्णवेना, कारण अंतस्थितीची खूण अंतर्निष्ठ जाणतात. गुरुमूर्ती वसे ज्याचे हृदय कमळी, तया चंद्रमौळी मागे पुढे. एकनाथ. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.